मंडळी, आता आम्ही गुहागरमध्ये पोहोचलोय आणि सुरुवात श्री व्याडेश्वराच्या दर्शनाने करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा कोकणातील प्रतिकाशी मानल्या जाणाऱ्या या श्री व्याडेश्वर मंदिराचे दर्शन घडवून आणणार आहोत. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला मंदिराच्या उजव्या बाजूस गरुड देवांची सुंदर मूर्ती दिसून येते. गरुड देव हे भगवान श्री विष्णूंचे परमभक्त आणि वाहन आहेत. गरुड हे अफाट शक्ती आणि त्यांच्या वेगासाठी ओळखले जातात. आणि तसेच डाव्या बाजूला भगवान शिवाचे अकरावे रुद्रावतार श्री बजरंगबली हनुमान यांची सुंदर आणि रेखीव मूर्ती आहे. तसेच पुढे बाजूलाच श्री सूर्यनारायण यांचे सुंदर मंदिर आहे. सूर्यनारायण हे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि प्रत्यक्ष दिसणारे दैवत आहेत. त्यांना जगाचा आत्मा आणि ऊर्जेचा स्रोत मानले जाते. सूर्यदेवाचा रथ सात घोडे ओढतात. हे सात घोडे म्हणजे आठवड्याचे सात दिवस किंवा सूर्यप्रकाशातील सात रंग मानले जातात. त्यानंतर आपल्याला दिसून येते श्री लक्ष्मी नारायण यांचे मंदिर. इथली भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची प्रसन्न मूर्ती आपले मन मोहून घेते. लक्ष्मी नारायण हे सौभाग्य, समृद्धी आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जातात. त्यानंतर आपल्याला मंदिराच्या समोर विशाल आणि सुंदर नंदी महाराजांचे दर्शन होते. मंदिराचा परिसर अतिशय शांत, स्वच्छ आणि सात्विक असून सभोवताली नारळ सुपारीच्या बागा आहेत. कोकणच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले व्याडेश्वर मंदिर हे भगवान शंकरांचे एक अत्यंत जागृत आणि प्राचीन स्थान आहे. हे मंदिर गुहागरमध्ये समुद्र किनाऱ्याजवळच स्थित आहे. असे मानले जाते की भगवान परशुराम यांनी जेव्हा कोकण भूमी निर्माण केली तेव्हा त्यांनी या ठिकाणी व्याड ऋषींच्या प्रार्थनेवरून महादेवाची स्थापना केली. व्याड ऋषींनी येथे तपश्चर्या केल्यामुळे या मंदिराला व्याडेश्वर हे नाव पडले. मंदिर अतिशय भव्य असून त्याची रचना प्राचीन पाषाण शैलीत आहे. मुख्य गाभाऱ्यात असलेले शिवलिंग स्वयंभू मानले जाते. श्रावण महिन्यात येथे विशेष पूजा अर्चा आणि रुद्राभिषेक केले जातात. मंडळी, आता आमचं व्याडेश्वराचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी शुद्ध शाकाहारी हॉटेल सुरुची इथे निघालोय. हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी थाळीच मागवलेली आहे. यात चवळीची ढोबळी आणि बटाटा मिक्स भाजी आणि वरण चपाती असा मेन्यू आहे.
आता आम्ही बीचकडे निघालोय. मस्तपैकी आम्ही आता बीचवरती एन्जॉय करणार आहे. समुद्राजवळ आलेलो आहे आम्ही. जयवंत, कसं वाटतंय बीचवरती येऊन? मस्त वाटतंय. आता आपण आलोय गुहागरच्या समुद्र किनाऱ्यावरती. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात वसलेला गुहागर समुद्र किनारा हा त्याच्या शांततेसाठी आणि स्वच्छतेसाठी ओळखला जातो. हा किनारा नारळ, पोफळीच्या बागांचे आगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या गुहागर शहराचा मुख्य भाग आहे. हा किनारा अंदाजे सात किलोमीटर लांब असून तो महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि सुरक्षित समुद्र किनाऱ्यांपैकी एक आहे. इथली वाळू पांढरी शुभ्र असून पाणी अतिशय स्वच्छ आणि निळे दिसते. जयवंत, तू गुहागरमध्ये आलायस, समुद्र किनाऱ्यावरती आलेला आहेस, तुला बीचवर येऊन कसं वाटतंय?
मी बघा पहिल्यांदाच आलोय. मला एवढं काय म्हणजे पहिल्यांदा फिरलेलो अजिंक्य आहे, त्यामुळं मी फिरतोय जास्त, त्यामुळं पहिल्यांदाच आलोय, पण एक नंबर वाटतंय, भारी वाटतंय मला, मजा येते.
हा, मजा येते ना? बीचवर तू पहिल्यांदाच आलायस का?
हो हो पहिल्यांदाच आलोय.
हम्म. मित्रांनो, आता आम्ही जयवंत आणि मी गुहागर बीच मध्ये आहे. आम्ही आता समुद्र किनारी आलेलो आहे, मस्तपैकी एन्जॉय करतोय. जयवंत, काय करतोय समुद्रात?
हा गॉगल तो चाललाय.
समुद्रात गॉगल देतोय सोय?
हो
आयला जोरात काम आहे.
बघा मित्रांनो, हा किनारा किती शांत आणि स्वच्छ आहे. जर तुम्हाला गर्दीपासून दूर आणि निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवायचा असेल तर तुम्हाला गुहागरला यावंच लागेल. इथली ही लांबच लांब पसरलेली किनारपट्टी पाहून तुमचं मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. मंडळी, आम्ही आता गुहागरमध्ये फिरतोय आणि आजूबाजूला नजर टाकली तर उंचच उंच नारळ आणि सुपारीची झाडं दिसत आहेत. इथली शांतता आणि झाडांमधून येणारा तो थंड वारा, हेच खरं कोकण. आणि कोकणातील पारंपरिक घरं, लाल जांभ्या दगडाच्या भिंती आणि वरती ही उतरती कौलारू छपरं, किती सुंदर आहे ना सगळे. मित्रांनो, आजची आमची ही कोकण ट्रिप आता समाप्त झालेली आहे. आम्ही पहिल्यांदा चिपळूणमधील भगवान परशुराम मंदिर तसेच गुहागरमध्ये व्याडेश्वर मंदिर ह्या दोन्ही मंदिरांचे दर्शन घेतले. त्यानंतर गुहागर बीचवरती आलो, तिथे जराशी मस्ती एन्जॉय केला. आता आम्ही घरच्या दिशेने निघालेलो आहे. आमची आजची ही छोटीशी ट्रिप पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला आमचा हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.